मुखाने नारायण नारायण असे जप करणारे, हातात चिपळ्या आणि गळ्यात वीणा असलेले नारद मुनी तिन्ही लोकात संचार करीत असत. हे कुठेही जातील तिथे त्यांचा सत्कार होई. त्यांना देव, राक्षस आणि माणसं म्हणजे पृथ्वीवर सुद्धा तितकाच मान मिळे. आणि नारद जिथे जातील तिथे काही ना काहीतरी एखादी गोष्ट अशी करतील की त्याच्यामुळे पुढे काहीतरी निश्चित चांगलेच घडत असायचे. असे आता तुम्ही म्हणाल की आता हे नारद सगळीकडे जात होते का हो, काय काय केलं त्यांनी? अहो त्यांनी काय केलं नाही असं तुम्ही मला विचारा की त्यांच्याच मुळे आज आपल्या देशात जे रामायण, महाभारत असे जे मोठे मोठे ग्रंथ निर्माण झालेले दिसतात ते केवळ नारद मुनींच्याच मुळे. आता हेच पहा ना, हेच नारद मुनी एकदा जंगलातनं जात असताना त्यांची रत्नाकर डाकूशी गाठ पडली आणि त्यांनी त्याला तिथे उपदेश केला की तू राम नाम घे. आता ह्याला तर म्हणे राम नीट म्हणता येत नव्हतं, तो मरा मरा म्हणायला लागला. पण त्यांनी ह्या नारदांच्यावर विश्वास ठेवून तिथेच बसून जप केला. ते फार मोठी गोष्ट आहे, ती तर काही मी सांगणार नाही. पण अशा रीतीने त्या रत्नाकर डाकूने अनेक वर्ष तपश्चर्या केल्यावर एकदा त्याच जंगलातून नारद मुनी जात असताना त्या संपूर्ण जंगलात राम राम असा त्यांना शब्द ऐकायला येत होते, असा जप कोणीतरी करताय असं त्यांच्या लक्षात आलं. आणि त्यांनी बघितलं तर एक भलं मोठं वारूळ होतं आणि त्या वारुळातनं हा आवाज येत होता. अर्थातच नारद मुनींच्या लक्षात आलं की अरे, आपण इथे त्या रत्नाकर डाकूला सांगितलं होतं की तू राम नाम घे आणि तोच बहुतेक हा असेल, म्हणून त्यांनी ते वारूळ दूर केलं. रत्नाकर बाहेर आला. आता वारुळातनं आला म्हणून तो वाल्मिकी झाला. आणि मग त्याचा मागचा धंदा तर सुटलाच, तो केवळ नारद मुनींच्याचमुळे. आणि एकदा असेच वाल्मिकी ऋषी नदीकाठी फिरत असताना त्यांनी क्रौंचवध पाहिला आणि त्यांच्या मुखातून एक श्लोक बाहेर पडला. ते जगातलं पहिलं अनुष्टुप छंदातले काव्य होतं असं सांगितलं जातं. आणि नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की ब्रह्मदेवांनी तुम्हाला आज्ञा केली आहे की तुम्ही रामाचे संपूर्ण चरित्र लिहा. तोच हा सर्वात महान आणि जगातला आद्य ग्रंथ रामायण. आणि ह्याचं प्रेरणा या नारद मुनींच्याच मुळे मिळालेली आहे. अगदी तीच गोष्ट भागवताच्या बाबतीत आहे की ह्यांनीच उपदेश केल्यामुळे व्यासांनी भागवत हा ग्रंथ लिहिला. हे झालं ग्रंथांच्या बाबतीत. आता ह्यांनी अनेक लोकांना चांगल्या मार्गाला लावलं. लोक त्यांना म्हणतात की हे कळ लावतात, हे भांडणं लावतात, पण त्यांच्या भांडणातून नक्कीच काहीतरी चांगलं घडत गेलेलं आहे. आता तुम्ही हेच पहा ना की रावणाने असं सांगतात की त्यांनी नवग्रह त्याच्या सिंहासनाच्या तिथे पायऱ्या करून ठेवले होते आणि एक दिवस शनिदेवांना नारदांनी खिजवलं की तुम्ही चांगल्या गरीब लोकांच्या वाटेत जाता आणि ह्याचं काही करू शकत नाही. ते म्हणाले की तुम्ही आम्हाला ह्यांनी पालथं ठेवलाय, आम्हाला फक्त उताणं करून द्या आणि मग मी रावणाचा कसा निकाल लावतो ते बघा. नारदांनी लगेचच रावणाला सांगितलं की बाबा रे, हे काय तू वेडायस का काय? अरे शत्रूच्या छातीवर पाय द्यायचा असतो, तू पाठीवर पाय देऊन काय सिंहासन चढतो? तू यांच्या छातीवर पाय देऊन चढत जा. झालं, रावणाला फिशारकी आली, त्यांनी सगळ्यांना पालथं होतं ते उताणं केलं. शनिदेवाची रावणावर नजर पडली मात्र आणि 6 महिन्यात ह्या रावणाचा वध झाला. अर्थात तो रामाकडून झाला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तशीच एक गोष्ट अशी सांगितली जाते की हिरण्यकश्यपू तपश्चर्या करण्याकरता जंगलात निघून गेलेला असतो, तेव्हा त्याच्या राज्याला कोणी वाली नाही असे पाहून इंद्राने त्याच्या राज्यावर स्वारी केली. त्याच्या संपूर्ण राज्याचा पाडाव केला, ते राज्य स्वतःच्या ताब्यात घेतले आणि त्याची जी पत्नी कयाधू हिला कैद करून तो स्वर्गात न्यायला चालला होता. पण नारदांनी ते पाहिले आणि त्यांनी इंद्राला सांगितले की हे तू योग्य करत नाहीयेस, शत्रूची असली तरी ती स्त्री आहे, असं परस्त्रीचं अपहरण करणं तुझ्यासारख्याला शोभत नाही. मग आता हिचं काय करू? नारद म्हणले की मी हिला घेऊन जातो. नारदांनी त्यांना आपल्या आश्रमात आणले आणि तिला नारायण नामाची दीक्षा दिली. आणि त्यावेळी ही कयाधू गर्भवती होती. हिच्या पोटात जे बाळ होतं त्याच्यावर सुद्धा या नारायण नामाचे संस्कार गर्भात असतानाच झाले. आणि आपल्याला माहिती आहे की तोच भक्त प्रल्हाद म्हणून प्रसिद्ध झाला. हीच गोष्ट ध्रुवाची सुद्धा आहे. आपल्या सावत्र मातेने केलेला अपमान सहन न होऊन ध्रुव देवाची गाठ घेण्यासाठी म्हणून जंगलात निघाला होता तपश्चर्या करायला. वाटेत याला नारद मुनी भेटले. हे एवढंसं बालक कुठे चाललं आहे रडत रडत? म्हणून त्यांनी त्याला विचारले की बाबा रे तू कुठे चालला? तो म्हणला मी देवाला भेटायला चाललोय आणि मी आता जंगलात जाऊन तपश्चर्या करणार होतो. आता याला काय तपश्चर्या म्हणजे काय माहिती नाही, तपश्चर्या करायची म्हणजे नेमकं काय करायचं ते माहिती नाही. पण नारदांनी त्याला सुद्धा असाच भगवन नामाचा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राची दीक्षा दिली आणि हा मंत्र जपल्यानंतरच ध्रुवाला भगवंताचे दर्शन झाले. असे हे नारद मुनी. अगदी त्यांनी कृष्णाच्या अंतपुरात जाऊन सुद्धा भांडणं लावली असं सांगतात की त्या सत्यभामेला अत्यंत म्हणे गर्व झाला होता आपल्या रूपाचा.
तर ते म्हणाले की अगं हे काही बरं नाही म्हणे, तू इतकी सुंदर रूपवान, पण म्हणे कृष्णाची तर सगळी प्रीती त्या रुक्मिणीवर आहे म्हणे. तर मग ती म्हणली की अहो नाही, खरं सांगू का, माझे पतिदेव खूप चांगले आहेत आणि जन्मजन्मी हा पती मला मिळायला पाहिजे. मग नारद म्हणाले की ठीक आहे, तू त्याची सुवर्ण तुला कर. आणि तुम्हाला सुवर्ण तुलेचा प्रसंग माहिती आहे, सर्व सोनं त्या द्वारकेतलं त्या तुलेत टाकलं तरी भगवंताची काही तुला झाली नाही. आणि शेवटी रुक्मिणीने एक तुलसी पान तिथे ठेवलं आणि ती तुला झाली. आता नारदाला आनंद झाला की आता हे एवढं सगळं सोनं घेऊन म्हणे मी जाणार, द्वारकेचं सगळं ऐश्वर्यच लुटून घेणार. पण भगवंत सुद्धा होते, भगवंत आहेत, त्यांनी पण नारदाची थोडीशी गंमत केली आणि त्यांनी काय केलं, ते सगळं सोनं सांगितलं की आपलं आपलं जे ज्याचं सोनं आहे त्यांनी घेऊन जा. आणि शेवटी त्या तराजूत एक तुलसी पान शिल्लक राहिलं आणि भगवंत म्हणाले की नारदा, आपल्या नशिबात ते तुलसी पान आहे बरं का, तुमच्या पण आणि माझ्या पण. तरी सुद्धा नारद संतुष्ट झाले. अशा रीतीने सत्यभामेचा गर्वहरण करण्याचे काम सुद्धा या नारदांनी केले. आता नारदांचं कळ लावणं म्हणजे काय, तर असं सांगतात की कळ म्हणजे किल्ली. तर किल्लीने आपण काय करतो, कुलूप उघडतो आणि कुलूप उघडल्यावर आतला खजिना बाहेर येतो किंवा एखादी गुप्त गोष्ट असते ती सगळ्यांना दिसते, आतील खजिना आपल्याला मिळतो. या नारदांनी अनेकांची हृदयाची कवाड म्हणजे किंवा मनाची कवाड जी बंद होती ती यांची कळ लावून, म्हणजे ही किल्ली भगवन नामाची किल्ली लावून उघडली आणि त्यांना भक्ती मार्गाला लावलं. अनेकांचा उद्धार नारद मुनींच्यामुळे झाला. अनेक लोककल्याणकारी कार्य यांनी केली. यांनीच तर कंसाला सांगितलं होतं की अरे बाबा, मुलगा आठवा, तो पुढून किंवा मागून कुठनंही मोजता येतो, तू ह्यांना कुणालाच ह्या जिवंत ठेवू नकोस. कारण की काय झालं होतं, कंसाचं पाप तेवढं पूर्ण झालं नव्हतं. त्याचं पाप पूर्ण झाल्याखेरीज त्याचा वध करणं शक्य नव्हतं आणि म्हणूनच त्यांनी कंसाला भगवंताच्या आधीची 6 मुलं मारण्याची आणि त्यानंतर सुद्धा त्या मायेला मारण्याची असं आज्ञा केली होती म्हणा किंवा सूचना केली होती. आणि त्या जेणेकरून कंसाचे पाप खूप वाढत गेले, कारण तर त्यांनी बालकांची हत्या केली होती, त्याचे पाप फार मोठे असते. असे हे नारद मुनी आहेत. आणि वरती व्यासांच्या गोष्टीत सांगितल्याप्रमाणे ह्यांनीच त्यांना भागवत ग्रंथ लिहायला सांगितला. आता नारदांची सगळं कार्य तर मी तुम्हाला खरं सांगितलं, पण मग हे नारद कोण होते? तर नारद हे ब्रह्मदेवाच्या 7 मानसपुत्रांपैकी एक होते.
हे ब्रह्मदेवाच्या 7 मानसपुत्रांमध्ये कसे काय यांचा समावेश झाला, तर त्याची गोष्ट अशी सांगतात की ह्याच्या आधीच्या जन्मात त्यांनी खूप तपश्चर्या केली होती, सतत भगवंताचे नाम घेतले होते. त्या काळात, त्या जन्मात ते एक दासीपुत्र होते आणि ते ज्या गावात राहत होते त्या गावात काही साधू तिथे आले होते चातुर्मासासाठी. आणि त्या चातुर्मासाच्या काळात हा छोटा नारद त्या संतांच्या सहवासात राहिला आणि त्या संतांनी ह्याला भगवन नामाची दीक्षा दिली होती. आणि मातेच्या मृत्यूनंतर नारद मुनी त्या गावातून बाहेर पडले आणि ते अनेक ठिकाणी त्यांनी पायी प्रवास केला आणि शेवटी त्यांनी तपश्चर्या करायला सुरुवात केली. त्यावेळी आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीत त्यांनी सांगितले, आकाशवाणीने, की बाबा रे, तुला ह्या जन्मात काही माझे दर्शन होणार नाही, पण पुढच्या जन्मात मात्र तुला ते नक्की होईल. हे ऐकल्यावर नारदांना खूप आनंद झाला आणि ते त्यांचा उर्वरित काळ त्यांनी तपश्चर्येत घालवला. शेवटी त्यांनी आपला देह पंचत्वात विलीन केला आणि पुढील जन्मी मात्र ते देवांच्या मानसपुत्रापैकी एक म्हणून प्रगट झाले. असे हे नारद मुनी आहेत. ही कथा शौनकांनी सुताला विचारली होती आणि ती त्यांनी सांगितली असं भागवतात उल्लेख केलेला आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपण नारदांच्या ज्या ऐकतो तर त्याच्यात नारदांचा अलीकडच्या काळात फार विनोदी असं चित्रण तयार केलेलं आहे. खरं तर हे अतिशय ब्रह्मवेत्ते, भगवंताचे अगदी जवळचे आणि भगवत भक्त होते, पण विनोदी पात्र म्हणून आपल्याकडे त्यांची थोडीशी चेष्टा केली जाते. पण खरं तर हे नारद अतिशय उच्च दर्जाचे असे भगवंताचे भक्त होते. शिवाय या नारदांनीच कीर्तन परंपरा सुरू केली. कीर्तन म्हणजे काय, तर भगवंताचे गुणवर्णन करायचे, भगवंताच्या लीलांचे वर्णन करायचे. त्यामध्ये काव्य, नाट्य अशा अनेक प्रकार केले जातात. आणि नारद ज्या ठिकाणी म्हणजे ज्या गादीवर उभं राहून हे कीर्तन करायचे आणि भगवन नामाचा प्रसार करायचे, लोकांच्या भक्तीचा उदय घडवून आणायचे, त्या गादीला नारदाची गादी असेही म्हणतात. आणि आजही ह्या गादीला फार मोठा सन्मान दिला जातो, कारण कीर्तनकाराव्यतिरिक्त या गादीला कोणीही पाय लावायचा नाही असा एक अलिखित नियम आहे आणि तो आजही सर्वजण पाळतात. सर्वजण म्हणजे जे नारदीय कीर्तन करतात ते पाळतात, जे वारकरी कीर्तन करतात ते पाळतात. प्रत्येक म्हणजे कोण वेगवेगळ्या प्रकारची जी कोणी कीर्तनं करतात तर ती त्या गादीवर उभे राहून करतात आणि त्या गादीला आधी वंदन करून मग कीर्तनकार त्या गादीवर उभा राहतो आणि त्या कीर्तनकाराव्यतिरिक्त कोणीही दुसऱ्यांनी त्या गादीला पाय लावायचा नाही. असा त्या नारदांच्या गादीचा सन्मान आजही राखला जातो.